नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण वर्षभर टिकणारं, चवीला अप्रतिम असणारं चटपटीत असं कैरीचं लोणचं बनवणार आहोत घरगुती पद्धतीने. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी आपण या कैऱ्या घेतलेल्या आहेत. या कैऱ्या स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर कापडाने पुसूनसुद्धा घ्यायच्या आहेत, म्हणजे पाण्याचा अंश राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि आता आपल्याला या कैऱ्या ज्या आहेत त्या कापून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने मी ह्या कैऱ्या ज्या आहेत त्या सर्व कापून घेतलेल्या आहेत. चाकूच्या सहाय्याने त्यातील ज्या कोया आहेत त्या कोया आपण वापरणार नाहीत, फक्त आपण या जो मऊ भाग आहे तोच कैरीचा आपण या ठिकाणी वापरलेला आहे. सर्व कैऱ्या ज्या आहेत त्या अशाच आता कट करून घेणार आहोत. तर ह्या कैऱ्या सर्व आपल्याला आता कट केल्याच्या नंतर उन्हामध्ये सुकवून घ्यायचं आहे हे लोणचं, म्हणजे लोणचं जे आहे ते छान टिकतं. त्यासाठी उन्हामध्ये आपण सुकवून घेणार आहोत किंवा फॅनच्या हवेखाली सुद्धा सुकवू शकता. त्यातील जो पाण्याचा अंश आहे तो आपल्याला कमी करायचा आहे, म्हणजे जास्त ओलसर असं लोणचं होणार नाही. तर त्यामुळे लोणचं जे आहे ते छान टिकतं. त्यासाठी आपल्याला ह्या कैऱ्या आता मी उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. साधारणतः 3 ते 4 तास ह्या कैऱ्या आपल्याला सुकवून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आपण पुढची तयारी करणार आहोत. तर एक गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये ह्या मेथ्या घेतलेल्या आहेत. साधारण 2 चमचे एवढ्या मेथ्या आहेत. ह्या मेथ्या आपल्याला छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरती आपण ह्या भाजून घेणार आहोत. तर भाजताना आपल्याला खूप डार्कसुद्धा करायचे नाही, हलक्याशा छान आतपर्यंत भाजले जातील अशा पद्धतीने आपण ह्या भाजून घेतलेल्या आहेत. ह्या भाजलेल्या आहेत. आता एका प्लेटमध्ये आपण ह्या काढून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला त्याच कढईमध्ये मोहरी भाजायची आहे. ही मोहरी जी आहे ते 50 ग्रॅम मोहरी घेतलेली आहे. ही मोहरीसुद्धा आपल्याला मस्त अशी भाजून घ्यायची आहे. मोहरी पटकन भाजते आणि गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे किंवा लोच ठेवू शकता, नाहीतर मोहरी जी आहे ते पटकन करपली जाते. पाहू शकता या ठिकाणी थोडासा ह्याचा रंग जो आहे तो आपल्याला चेंज झालेला दिसत आहे, म्हणजे आपली मोहरी जी आहे ते छान भाजलेली आहे. ही मोहरीसुद्धा आपण आता काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये आपल्याला आता हळकुंडसुद्धा, जी विकतची हळद न वापरता मी हळकुंड वापरणार आहे, तर ही हळकुंड घेतलेली आहेत. आता हे आपण थोडेसे फोडून घेऊयात, म्हणजे पटकन तळले जातात आणि तोपर्यंत तेलसुद्धा तापण्यासाठी ठेवूयात. आता या ठिकाणी तेलसुद्धा तापलेले आहेत आणि हळकुंडसुद्धा अशा पद्धतीने फोडून घेतले आहेत. फोडल्यामुळे जी हळकुंड आहेत ती पटकन तळली जातात आणि आतपर्यंत छान अशी तळतात. त्यासाठी आता तेल तापल्यानंतर याच्यामध्ये हळकुंड टाकलेली आहेत आणि ही सुद्धा आपल्याला मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायची आहेत, तळून घ्यायची आहेत. तळल्यामुळे ही हळकुंड मीडियम गॅसवरती आतपर्यंत छान तळली जातात आणि हळद जी आहे ती अगदी छान अशी तयार होते. छान हळकुंडही फुलली जातात. पाहू शकता या ठिकाणी मस्त अशी फुललेली आहेत. तर आता ही तळून झालेली आहेत, आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
आणि अशाच पद्धतीने आपल्याला राहिलेली सुद्धा बाकीची आहेत ती काढून घ्यायची आहेत. अशी घर जे हळद करतो आपण घरी ती खूप छान चवीला लागते. तर जे राहिलेलं तेल आहे ते आपण लोणच्यामध्ये वापरणार आहोत. आता हा मसालासुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला आपण मेथी दाणे ते बारीक करून घेणार आहोत. खूप जास्तसुद्धा आपल्याला बारीक करायचे नाही, तर रवाळ अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं जाडसर असंच ठेवायचं आहे. तर मी हे सुद्धा छान असं बारीक करून घेतलेलं आहे अगदी रवाळ या पद्धतीनं. तर यानंतर आपण आता मोहरी बारीक करणार आहोत. मोहरीसुद्धा आपल्याला खूप बारीक अशी करायची नाही. हे सुद्धा ज्याप्रमाणे आपण मेथीदाणे बारीक केलेले आहेत त्याचप्रमाणे आपल्याला मोहरीसुद्धा बारीक करून घ्यायची आहे. म्हणजे अगदी खूप बारीक नाही तर मीडियम अशाच पद्धतीने रवाळ राहील या पद्धतीने आपण हे सुद्धा बारीक करून घेतलेलं आहे. आता हे सुद्धा बाजूला ठेवूया. यानंतर आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे हळकुंड आहेत ते सर्व बारीक करणार आहोत. परंतु हळकुंड जे आहे ते हळद जे आहे ते आपल्याला अगदी बारीक अशी पावडर बनवून घ्यावी लागते, ते आपल्याला जाडसर ठेवायचे नाही. तर पाहू शकता किती सुंदर असा याला रंग आलेला आहे आणि चव म्हणाल तर ह्याची अप्रतिमच लागते. आता हे जे आहे ते आपल्याला बारीक असं बारीक चाळणीने अगदी चाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जाडसर राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपली हळदसुद्धा तयार आहे आणि बाकीचं जे शिल्लक राहील ते सुद्धा अशाच पद्धतीने मी बारीक करून पुन्हा चाळून घेणार आहे. आणि आपलं हे जे कैऱ्या आहेत, जे फोडलेलं लोणचं होतं ते सुद्धा छान असं सुकलेलं आहे. पाहू शकता अतिशय लहान लहान अशा ह्या फोडी आता दिसत आहेत. मस्त असं सुकून दिलेलं आहे उन्हामध्ये, त्यामुळे आपलं लोणचं हे छान टिकतं. आणि लोणचं करताना आपल्याला महत्त्वाची काळजी म्हणजे स्वच्छता राखायची आहे. आता जे आपण हळद बारीक करून घेतलेली आहे त्याच्यामधली 2 चमचे मी हळद घालणार आहे. जे पोहे खायचा आपला मोठा चमचा असतो तो 2 चमचे घातलेला आहे. त्यानंतर मेथीची पावडर आहे ती आपण 1 चमचा वापरणार आहोत. हे जास्त वापरायचे नाही तर कडवट असं लोणचं आपलं लागू शकतं. त्यानंतर मोहरी घेतलेली आहे बारीक केली, त्या मोहरीसुद्धा आपल्याला या ठिकाणी 2 चमचे वापरायचे आहे. आता हे सर्व जे आहे ते आपण मिक्स करणार आहोत. त्याचबरोबर आपण लाल तिखट, हे बेडगी मिरची तिखट आहे यामुळे तिखट होत नाही, परंतु रंग जो आहे तो छान येतो, 1 चमचा घातलेला आहे आणि हिंग पाव चमचा घातलेला आहे. आणि त्यानंतर आपण हे खडे मीठ वापरलेलं आहे. तर खडे मिठामुळे लोणचं छान टिकतं. हे मीठसुद्धा आपल्याला जास्तच घालायचं आहे, म्हणजे लोणचं टिकण्यासाठी महत्त्वाचे घटक म्हणजे मीठ आणि त्याचबरोबर हळद आणि स्वच्छता. म्हणजे आपण हे सर्व जे आहे ते छान असं स्वच्छ करूनच सर्व भांडे वापरायचे आहेत. त्याचबरोबर याच्यामध्ये पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे, सर्व भांडी जी आहेत ती कोरडी करूनच वापरायची आहे, त्यामुळे आपलं लोणचं छान असं टिकतं. आता या ठिकाणी लाल तिखट थोडंसं मला कमी वाटलं म्हणून मी आणखी 1 चमचा टाकलेला आहे. लोणच्याला रंगसुद्धा यामुळे खूप छान येतो आणि दिसायलाही छान दिसतं आणि खायलासुद्धा अप्रतिमच लागतं. आता आपण हे लोणचं जे आहे ते छान एकत्र झालेलं आहे. यानंतर जे आपण हळकुंड तळलेलं तेल होतं ते तेल आता थंड झालेलं आहे आणि तेच तेल आपण याच्यामध्ये वापरणार आहे. वेगळं तेल आपल्याला गरम करून थंड करून घालण्यापेक्षा हेच तेल आपण याच्यामध्ये वापरलेलं आहे.
आता हे सुद्धा आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत. हे लोणचं जे आहे ते खायला अप्रतिम लागतं, दिसायलासुद्धा खूप छान दिसतं आणि खायला तर तेवढंच अप्रतिम लागतं आणि घरी बनवलेलं आहे. त्याचबरोबर आपण विकतचा कोणताही मसाला याच्यामध्ये वापरलेला नाही, सर्व आपण घरी बनवलेले, हळदसुद्धा आपण विकतची न वापरताही घरी तयार केलेली आहे. यामुळे ह्या लोणच्याची चव आहे ती अतिशय विकतच्या लोणच्यापेक्षा वेगळी आणि खूप छान अशी येते. त्यामुळे अशा पद्धतीने लोणचं ट्राय करायला काहीच हरकत नाही. खूप छान असं हे लोणचं तयार होतं. आणि हे लोणचं बनवण्यासाठी आपल्याला जी काळजी घ्यायची आहे म्हणजेच स्वच्छता पाळायची आहे. याच्यामध्ये पाण्याचा कुठलाही अंश जाणार नाही आहे. सर्व भांडी जे आहे ते आपल्याला कोरडीच वापरायची आहे, म्हणजे लोणचं आपलं वर्षभर अगदी छान टिकतं. आणि त्याचबरोबर ज्यावेळेला आपण लोणचं भरणीमध्ये भरतो त्यावेळेलासुद्धा आपल्याला तीच काळजी घ्यायची आहे. भरणी ही स्वच्छच असायला पाहिजे, त्याचबरोबर कोरडी करून घ्यायची आहे. आणि रोज आपल्याला हे लोणचं आहे ते भरणीमध्ये भरल्यानंतर आपल्याला रोज म्हणजे एकदा तरी दिवसातून ते हलवायचं आहे, त्यामुळे लोणचं छान टिकतं. आता हे लोणचं आपलं मिक्स करून झालेलं आहे. आपण छान अशी एक स्वच्छ कोरडी केलेली भरणी घेतलेली आहे आणि याच्यामध्ये भरून घेणार आहोत. तर भरतानासुद्धा आपल्याला मस्त असं खूप गच्च असं भरायचं नाही, नाहीतर लोणचं काय होतं आपल्याला हलवता येत नाही त्यासाठी. आणि 1-2 दिवसानंतर हे भरणीमध्ये आपण भरलेलं लोणचं कमी होतं, म्हणजेच ते छान असं मुरल्यानंतर थोडंसं भरणीमध्ये जागा होते आणि भरतानासुद्धा थोडीशी आपल्याला जागा ठेवायची आहे, जेणेकरून आपल्याला ते हलवता येईल. आणि रोज दिवसातून एकदा तरी आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे, म्हणजे लोणचं छान असं टिकतं. नाहीतर एकदा भरलीमध्ये भरलं की जर पुन्हा पाहिलंच नाही तर लोणच्याला बुरशी येऊ शकते. आणि जर आपल्याला असं वाटलं की लोणच्याला आता बुरशी येते तर काय करायचं, याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडं गरम करून थंड करून तेल घालायचं, त्यामुळे लोणचं खराब होत नाही. मीठ कमी पडल्यानंतर सुद्धा लोणच्याला बुरशी लागू शकते. तर पाहू शकता किती सुंदर असं आपलं लोणचं दिसत आहे. तर ही जी लोणचं बनवण्याची पद्धती आहे ती तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून सांगा. त्याचबरोबर आवडली असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.